हॅलो, नमस्कार मंडळी, welcome back to my vlog, welcome back to my channel Aditi Lifestyle. तर ही झालेली आहे रात्र आणि मी रात्रीचा व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर चला, थोडी म्हणजे तब्येत ठीक नव्हती, थोडं बघू शकताय चेहरा वगैरे कसा झालेला आहे, डोळे वगैरे थोडे सुजलेले आहेत. तर सुद्धा काजळ घातल्यानंतर जरा शांत वाटतं डोळ्यांना. तर मस्त असं ख्रिसमसचं मी तुम्हाला सांगितलं होतं, ख्रिसमससाठी मुलींसाठी काहीतरी बनवणार आहे छान असा पदार्थ. पण काल स्वरा पण नव्हती, स्वरा गेली होती ते त्याच्या फ्रेंडच्या बड्डे पार्टीला, त्यामुळे ती नसल्यामुळं मला थोडंफार म्हणजे इंटरेस्ट नाही वाटला. तर चला, ती आज आहे आणि तिला आता सुट्टी पडलेली आहे, ख्रिसमस हॉलिडे. तर मस्त आता दोघी पण आहेत आणि बरेच दिवस झाले लागलेले आहेत की मम्मा बनव बनव. तर चला, मस्त असा दोघींचा आवडता पदार्थ, तर त्यांनाच विचारूया त्यांना कोणता पदार्थ खायचा आहे. तर आपल्या मुलींसाठी आपण काही करू शकतो, तुम्हाला माहीतच आहे. त्यांनी कोणती गोष्ट मागितली आणि मी कोणती दिलेली नाही आजपर्यंत, असं झालेलं नाही. सो चला, मस्त त्या मुलींसाठी माझ्या छान असं आज मी रेसिपी करणार आहे. तर विचारूया त्यांना, त्यांना काय खायचं आहे.
डोनट्स.
ओके, डोनट्स. तर चला, मस्त आता मोठा टास्क दिलेला आहे मला. मस्त असं सारखं ते युट्यूबवरती वगैरे बघतात ना व्हिडिओ, त्याच्यामध्ये ते डोनट्स खूप खातात तिकडे अमेरिकेत वगैरे बाहेरच्या देशामध्ये. तर चला म्हटलं, आम्ही लहान असताना काय असे पदार्थ नव्हते, आम्ही आपलं ते भाकरी, चपाती, भाजी, मॅगी पण नव्हती तेव्हा. तर चला, त्यामुळं मस्त आता ह्या मुलींचं सगळं छान असे आता हे सगळं जसं पुढं जनरेशन जाईल तसं वेगवेगळं असणारच. तर आता हे डोनट्स मी थोडीफार रेसिपी बघितलेली आहे, थोडीफार मला माहीत आहे, मी माझ्या परीने बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. सो चला, रेसिपीला स्टार्ट करूया. तर आता मी साहित्य सांगते तुम्हाला, ओके, काय काय लागतं ते. डोनटसाठी एकदम कमी साहित्य लागतं, जास्त लागत नाही. इकडे घेतलेला आहे मैदा, इकडे घेतलेला आहे दही, इकडे खायचा सोडा, इकडे बेकिंग पावडर, इकडे बटर आणि इकडे पेटी साखर आणि थोडंसं आपल्याला दूध लागेल. तर एवढंच साहित्य आहे डोनट बनवण्यासाठी. मी व्हेज डोनट बनवत आहे, अंडी पण आहेत पण मी अंडं टाकणार नाही आहे. सो चला, अंडी पण टाकून आपण बनवू शकतो. सो चला, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. छान असं डोनटची रेसिपी पहिल्यांदाच बनवणार आहे, कशी होते बघू. तर चलो, छान असं डोनटची रेसिपी पहिल्यांदाच बनवणार आहे, कशी होते बघूया मस्त अशी, आणि मुलींना पण खुश करूया. सो चला, कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, कशी कशी बनते बघते आणि तुमच्याबरोबर शेअर करते.
मी आहे तुमची आणि मी आता एक ब्लॉग म्हणजे असं असं मज्जा मस्त करतो ना. तर 3 3 2 1 स्टार्ट. नमस्कार मंडळी, मी आहे तुमची लाडकी स्वर आणि ही आहे तुमची लाडकी अधिरा. सो आज आमची मम्मी बनवणार आहे डोनट. चला दाखवतो तुम्हाला. सो आम्ही आता जरा जास्त डिप्रेशनमध्ये चाललोय. <laughs> सो आता थोडी आम्ही रेडी वेडी झालो आहोत आणि आम्ही आता झी मराठी लावून देव माणूस बघत आहोत. आणि चला बाय.
सो चला, रेसिपीला स्टार्ट करू आपण. तर इकडे आता बघा, एक वाटी मैदा घेतलेला आहे.
2 वाटी मैदा, आणखी 1 वाटी पिठी साखर घ्यायची. माझ्याकडे पिठी साखर दिवाळीमध्ये आणली होती मी, त्याच्यातली थोडी शिल्लक आहे. सो चला 1 वाटी पिठी साखर. तर 2 वाटी मैदा घेतला. आता त्याच वाटीने 1 वाटी इकडे मी घेत आहे पिठी साखर. पिठी साखर घेतली. त्यानंतर हा चमचा छोट्या साईजचा आहे. तर आता ह्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर केकमध्ये वापरतो ती टाकून घ्यायची आहे बेकिंग पावडर. आणखी अर्धा चमचा खायचा सोडा, अर्धा चमचा घेतलेला आहे खायचा सोडा घेतलेला आहे. तर आता हे सगळं आपल्याला चाळणीनं चाळून घ्यायचं आहे सगळ्या गोष्टी. म्हणजे पिठी साखरमध्ये बारीक बारीक तुकडे असतात, म्हणजे खडे वगैरे असू शकतात, त्यामुळे सगळं आता व्यवस्थित हे चाळून घ्यायचं आहे. डोनटमध्ये तेल तर टाकलं तरी चालतं किंवा बटर टाकलं तरी चालतं. तर मी इकडे बटर टाकणार आहे. छान त्याला अशी मस्त फ्लेवर येण्यासाठी तेल जरी टाकलं तरी चालतं, तुम्ही बटर टाकावं असंही नाही. तर चला इकडे आता मी थोडं बटर टाकून घेते. बघू शकता एवढं बटर मी टेस्टसाठी टाकणार आहे. ते आता मी मेल्ट करून घेते. बटर मेल्ट व्हायला ठेवलेलं आहे, एकदम चिमटभर असं थोडंसं चवीला. इकडे बटर घेतलेलं आहे, तेल पण चालतं, बटर चालतं. तर इकडं आता थंड करून घ्यायचं आहे, गरम गरम टाकायचं नाही आहे. सो असं बटर मेल्ट करून थंड करायचं. बटर ॲड करून घेते छान असं चवीला मस्त. तर असं हे बटर सगळं हातानं असं सगळं आता पिठाला लावून घ्यायचं छान सगळीकडं. ते पिठामध्ये टाकल्यामुळे अशा गुठळ्या होतात.
त्याला फोडून घ्यायचं.
तर हे 2 वाटी मैदा घेतला होता. 2 वाटी मैद्याला 1 वाटी पिठी साखर घेतली होती. आता दही पण हे 1 वाटी घ्यायचं, पण आपल्याला एवढं 1 वाटी लागत नाही, 1 वाटीपेक्षा कमी लागतं. तर चला मी वाटी टाकण्यापेक्षा डायरेक्ट ह्याच्यात टाकून घेते आणि अंदाजे टाकते मी, जेणेकरून ह्या दह्यामध्येच हे पीठ मळायचं आहे, त्यामुळे आपल्याला अंदाज येतोच. चांगलं असं ते चपातीच्या पिठासारखं मळलं पाहिजे, त्यामुळं हे एवढं पीठ मळायला ह्याच्यात हे पीठ दह्यानेच मळायचं आहे, अगदी चपातीच्या पिठासारखं मळून घ्यायचं. चला आता पीठ मळून घेते.
पीठ असं चपातीचं पीठ मळतो ना, असं मळून घेतलेलं आहे. पण तर दही टाकताना तुम्ही थोडं व्यवस्थित हळूहळू टाका, म्हणजे पाऊण वाटी दही लागतं एवढं ह्या डोनटसाठी, कारण ह्याच्यामध्ये पिठी साखर असते ना, दही जाईल तसं ते मेल्ट व्हायला चालू होतं, त्यामुळे थोडंसं घट्ट सरस पीठ मळायचं आहे, बघू शकता. तर चला हे आता बरोबर 1 तास किंवा 45 मिनिटं तुम्ही आता हे फर्मेट व्हायला ठेवायचं आहे. म्हणजे ह्याच्यात छान आता हे सगळे एकजीव होण्यासाठी असं बरोबर 1 तास ह्या पिठाला आता तुम्ही झाकून ठेवायचं. 1 तासानंतर केलं तरी डोनट छान होतात. छान असं मुरण्यासाठी ते त्याला 1 तास, 1 तासापेक्षा पण जास्त होतं तर चालतं, किंवा 45 मिनिटं ठेवलं तरी चालतं. तर चला असा हा आता झाकून ठेवायचा आहे 1 तास बरोबर. तर 1 तासानंतर आपलं पीठ छान असं एकदम स्पंजी झालेलं आहे, मस्त भिजलेलं आहे पीठ. तर चला बघू आता कसे होतात आपले डोनट्स. आता लाटून घेते मी, म्हणजे बनवायला सुरुवात करते. तर थोडा गोळा मी जाड घेतलेला आहे, आणखी आता तो लाटून घ्यायचा आहे.
पोज कर.
शिकला.
थंड फरशीवर कसली झोपल्यास? नाही थंड नाही मम्मी. बघ.
तसे डोनट बनवून तयार आहेत, तुम्हाला दाखवलेच आहेत मी, बघू शकताय. हे आता दोघींसाठी मस्त असं चॉकलेट लावून, चॉकलेट सॉस, आणखीन ह्याच्यावरती छान असं डेकोरेटिव्ह करायला काय नाही आहे, स्प्रिंकल वगैरे असं काय नाही आहे, त्यामुळे आता मी सध्या तर असंच देणार आहे. छान असं रेडी झालेलं आपले डोनट्स आपल्या मुलींच्या फरमाईशनुसार छान त्यांची विश मी आज पूर्ण केलेली आहे. आणि इकडे आता ह्या पालकच्या पुऱ्या आहेत, त्या टिश्यूवरती थोड्या ठेवलेल्या आहेत तेल वगैरे जाण्यासाठी तसं. तर चला मुलींना देऊ सरप्राईज. मस्त असे डोनट पहिल्यांदाच केलं आहे आणि खूप छान झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
वाव, थोडंसं छान त्याचं प्रेझेंटेशन त्याचं छान झालं असतं ना, अजून छान वाटलं असतं मस्त असं त्याच्यावर कलरफुल असे स्प्रिंकल बॉल्स किंवा जेम्स. सो ते आता आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. बघू शकताय किती यम्मी दिसत आहेत. तर चला मुलींची काय रिॲक्शन आपण बघू. चलो डोळे बंद करा, दोघी बसा तिथं.
इथं आदू.
सो चला चला, दोघींना मी डोळे बंद करायला सांगितले. आता बघू किती दिवस झाले मम्मा डोनट्स बनव वगैरे, क्रिसमस स्पेशल डोनट्स. सो चलो 1 2 3 अँड
वाव वाव, डोनट.
इकडे बघा, सांगायचं कसं झालंय खाऊन.
खरोखर.
सो बघू आतून कसे झालेत, स्पंजी झालेत काय?
मस्त,
आतून स्पंजी झालेले आहेत छान. सो आदू कसे वाटले डोनट्स?
लाजवाब,
यम्मी ना?
लाजवाब, मस्त,
खूप.
सारखं युट्यूब मध्ये बघत असतात, तर म्हटलं आज बनवूच आपण.
Aditi lifestyle.
मी पण ट्राय करून बघते. हा,
Aditi lifestyle hotel. Aditi lifestyle Hotel.
Same. Shop सारखे झाले.
यम्मी, मस्त.
Aditi hotel, Aditi
lifestyle
lifestyle hotel.
Hotel Aditi, आपण हॉटेल काढूया मग. छान, तर नक्की ट्राय करा. एक नंबर डोनट झालेले आहेत, सेम सेम. आम्ही बेकरीमधून पण कधी आणले नव्हते, कधीच आणले नव्हते आणि कधी खाल्ले पण नव्हते. सो चला, छान असं एक नंबर टेस्ट आहे. मुलांना तर खूप आवडतं असं छान काहीतरी वेगळं वेगळं. तर त्यांची विश मी आज पूर्ण केलेली आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला मी सगळं प्रमाण पण सांगितले आहे मी कशा प्रमाणात घेतलेलं आहे.
ठेव इथं, खाली ठेव,
आणि मीच पहिल्यांदा ट्राय करत होते आणखीन, तर मीच पहिल्यांदा ट्राय केलं आणि मला परफेक्ट जमलं, काही बिघडलं वगैरे नाही.
ठेव इथं, मम्माला करूया. थांब, मी तिकडे जातो.
मस्त यम्मी झालेले आहेत, मुली पण खुश. तो so
3 2 1 start. Love you mamma.
I love you mamma.
I love you too. So मला रिटर्न छान गिफ्ट मिळालं आहे. सो चला एन्जॉय करा तुम्ही आता डोनट्स. सो नक्की चॅनेलला काय करायचं आदू सांग, चॅनेलला
माझं सगळं
Subscribe करा.
subscribe करा.
Like
Thank you for
Bye, good night,
करा,
watching.
see for watching.
Like करा, कमेंट करा,
Bye, good night, see you.
Share करा.
Video share करा.
Bye, good night, see you.
Okay, so चला भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.
Cheers.
आणि इकडेच आता आम्ही करतो good night, bye.
Cheers.
So next blog पण असाच इंटरेस्टिंग असेल. सो छानच आजच माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. So bye, good night, bye bye.